गया गया गया.
तर मित्रांनो, इथं भांडण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. डेंजर असं भांडण झालेलं आहे यांचा.
तो गाड घेतलं.
उर्फ गोलू टेंगे. हा, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण परत चाललो टर्फला ना. आपल्यासोबत इथे तुम्ही बघू शकता भाविक आणि हो तनू दोघं आहेत ना. फुल दुपारचं 3 वाजला तेव्हा आम्ही चाललो आहे आणि साहिल, मयूर आणि त्यांचे भावंड येतात अजून, म्हणजे काहीतरी 6-7 जण आहेत आम्ही. तर आपण आता जाऊया.
अरे तू बोल ना.
तर आता आपण जाऊया टर्फला.
आता ही मागणं.
ते यायला लागले. हे बघा, पब्लिक यायला लागली ही ना. आता आपण जाऊया टर्फला. चला, मला तुम्हाला गेलो तिथे दाखवतोच, म्हणजे तुम्ही बघितलेलंच आहे, मला माहिती आहे पहिलीशी, पण तरी आज आपण काहीतरी नवीन खेळ बघूया करण्याचा ट्राय करूया.
नवीन गेम
हां ना, तुम्हाला दाखवतो, चला तिकडे गेलो, चला. मित्रांनो, आता आपण टर्फमध्ये आलेलो आहे. इथं पहिल्यापासून पोरा खेळायला लागले ते बघा, पहिल्यापासून इथं पोरा खेळायला लागल्यात ना. आता आपण आलेलो आहेत. हे दोघं बघा असं चाललं, हे असंच दलिंदर आहेत दोघं. हे बघा खेळा.
गया गया गया.
नो!
आगे बढ़ के मारो, आगे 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 बढ़ के मार बे.
तर मित्रांनो, खूप मजा यायला लागले. म्हणजे आम्ही ते आता पण खेळायला काही चालू नाही केला, यांचाच खेळ चालू आहे इकडं ना. याही फुल आम्हाला कॉमेडी द्यायला धरले, हसवायला धरले, कॉन्टेंट क्रिएट झाला आपल्यासाठी. इथं फुल ते तुम्ही बघितलं असेल किती मजा यायला लागली. आता बघू, अजून तुम्हाला दाखवतो मी, थांबा थांबा, हे बघा. <laughs> तर मित्रांनो, आता आम्ही चालू करूया. तुम्हाला दाखवतोच मध्ये मध्ये मी.
चल एक कैप्टन है भाई का
तुम लोग में से कोई चल, दूसरा टीम का कैप्टन तू.
मेरे मेरे मेरे. हाँ ठीक है, चल ए ए, ए मारो भाई चल.
अरे इसको भाई को लेना. हाँ चलो, उसमें चल, ठीक है.
मेरे
वो लोग एक बना ना, वो है ना वो भाई.
तेरी बात है ना.
तीन ही बनाया.
तीन टीम बनाने क्यों है?
नहीं नहीं, दो ठीक है, ठीक है, हाँ चल चल.
ठीक है, दो टीम हो जाएगा, चल भाई.
अरे दो टीम में बहुत पब्लिक हो जाएगी वैसे तो.
संजय भाई.
नहीं, सात सात फील्डर आठ.
यार तीन टीम में थोड़ा बीच में गैप भी
मित्रांनो, जसमीत आलेला आहे.
अरे हाँ बे, वो भी
जसमीत भाभी उर्फ गोलू टेंगे.
एक एक भाई, एक में नौ नौ टीम में हो जाएगा.
हा, काय बोलता?
दादा बाजू जोडीला आला आज.
हो का? मग आज खेळशील ना?
जो जिसका फील्डर है उधर अलग रख लो.
आ जाओ, ओ येलो शर्ट आ जाओ, मेरे में आ जाओ.
अब बाकी लोग बाहर आओ.
पन्नू पन्नू, अरे सॉरी सर, तेरा पन्नू पन्नू मेरे में, पन्नू मेरे में. चलो तुम्हारा. हाँ
मित्रांनो, इथं ऑक्शन चालू आहे. टोटल तीन ओनर आहेत. सुनील भाय,
चल माग
हार्दिक भाय आणि तनू.
ये
मी आहे हार्दिक दाच्या टीममध्ये.
तीन टीम करेगा.
तर फुल या हार्दिक भाई बोलू काय,
तर काय जाम दे का राखवणार आहे यांना.
एकदम डेंजर खेळशील ना? तुला खेळता येतं ना?
हा येते ना भाई.
ना जसमी तर 22 शॉट मारतो.
चौका मार्कची बॅट आहे बघ, वजन बघ.
तुला खेळता तर येईल का? डॉट होशील जागेवर.
अंड्रम ना खेळलो ना भाई.
अँड्रम दिसते ना किती खेळू बघू ना आता काय करशील.
आता खेळलो तर
खेळलो तर बघू. बघू आता मित्रांनो, जसमीत कसा खेळतो त्याला तुम्हाला त्याची व्हिडिओ दाखवलंच मी. एकदम बद्या शॉट सारखा खेळतो तो.
दोन तीन बॉल डॉट होईल फक्त मारील.
इथून झाली सुरुवात. मग असा आहे गेम प्ले. काय बोलू तुम्हाला.
तर मित्रांनो, इथं प्रणयची फिल्डिंग झालंय. तर बघा तिकडं कसा
अगर ऊपर से लग के उधर बाउंड्री पे गया तो छक्का गिरे जाएगा और साइड में लग के गया ना उधर टप्पा खा के तो चौका रहेगा.
इकडे यांचा काय माहित काय चालू आहे. नाही बॅटर यो बॅटर या बा, या आला या. कुठे गेलता? तर इथं सगळं आमची फायनल मध्ये आहोत आम्ही. इथं प्रणयांची फाईल फिल्डिंग आलंय, तनयची बॅटिंग आलंय. तर बघू. म्हणजे मी म्हणतो आणि इकडं मॅच स्टार्ट झालंय. ह्यो पहिला बॉल खेळताना वाईट आलता, तर पलताना
हाँ ले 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 ले
बरोबर लागला इथं.
तनु
इकडं नो पडलेला आहे. तर आता बघू काय होते.
ओ तनय.
मजा तर जाम यायला लागलाय. हो.
यो असा लागलाय प्रणय तिकडं. यो सिक्स जाताना यानी यानी यानी.
इकडे तुम्ही बघू शकता, इथं मॅच चालू झालेली आहे. बघा काय बोला लागला काय माहिती नाही. यो चांगला बॉल सोडला यांनी. यो दुसरा बॉल, यो एक ओव्हर मध्ये 16 रन केलेले आहे त्यांनी. बघा शकता तुम्ही, पुढे बघत राहा अजून.
इथं प्रणय बॉलिंग करताना त्याच्यासमोर त्याचा भाऊ आहे. हे बघा, आता बघू प्रणय कसं बॉलिंग टाकते.
पहिला बॉल, पहिला चेंडू टाकायला गेला.
पहिला नो पडताना इथं शेकताना जोरात लागलेला होता बॉल. तिथपर्यंत ह्यो धावलेला, त्याचे लागलाय, चोलत चाललाय तो. यो प्रणय बॉलिंगवर.
आगे आगे.
इथं सिरियस झालेत सगळी. यो गेलाय, एक रन. आता बघू, यो एक डॉट आहे. त्याचा भाऊ काय करतोय काय माहित नाही. यो जाताना.
मी इथं पनुबाई आलेला आहे इथं किपरिंगवर. यो बघा, यो बघा, यो बघा. हे बघा, पहिले बॉलवर 38 रन. यो नो बॉल, ये नो बॉल मारला नाही. काय मारला नाही माहिती, नो होता का काय होता. यो जस्मित आता आम्हाला ज्ञान द्यायला लागलं इथं. हे बघू शकता, बघू शकता, इथं पनुबाई उतरलेला आहे बॅटिंगवर.
पनु भाई आउट हो गए. ए, ने सिक्स मार दिया, चौका.
हे तुम्ही बघू शकता, 6 बॉलमध्ये इथं 12 रन झालेले आहेत. हे तनुबाई बॉलिंग उतरलेला आहे आता. हे तनुबाई माहिती नाही काय बोलायला लागलेत. हे तनुबाईने बॉल फेकला पहिला, एक गेला. हे बघू शकता आता, हे तनुबाई आउट करता करता राहिला. हे आता पनुदा आलेला आहे बॅटिंगवर.
उसमें कैसा था भाई? देखो, बैटिंग का वो नहीं है, उसमें क्या मैच जीते ना.
यो. हे तुम्ही बघू शकता, हे पानुबाई पहिले बॉलिंग आउट झाले आहे. पहिले बॉल आउट झालेला आहे. ओ भानुबाई, भानुबाई, ओ भानुबाई, भानुबाई, तुम्ही काय बोलणार आहेत?
काय बोलू नाही शकत, खूप डेंजर आवाज आले मॅचची. जाऊ दे, हा तुम्ही त्यांचा शूट घेऊ शकता.
अच्छा, चला मग. हे बघू शकता तुम्ही, यो आता पानुबाई आउट होत आहे. यो आता नवीन प्लेअर उतरलेला आहेत. चला, पुढे बघत राहा तुम्ही.
काहीच रे मागे काहीच.
नहीं, वो बोले पहला मैच, अरे वैसा नहीं, इन दोनों का ही मैच था लेकिन दूसरे राउंड.
आपला हारू फायनल पोहोची गेला बोला.
भैया, इस पे लगा और कैच लिया तो आउट.
भाई, आपल्या टीम मध्ये
आउट है, आउट है. साइड में, हाँ, साइड में not out है, साइड में not out. Ball दिखा. मस्त बॉल है, मजा आता है इसमें.
और खेलने मजा.
अरे, ग्राउंड पे खेले थे हम लोग सुबह में. कितना बॉल?
संजय भाई, आपला
देखता हूँ मैं कौन सा इन लोग क्या कर लेते हैं. अरे जस्मिन.
क्या?
देखता हूँ ना इन लोग बहुत बाबा 9191 देखते हैं ना. हाथ में नहीं बॉल करता ये साला.
अरे माँ का भोसड़ा.
ओ.
बॉल.
तो गाणं कसं? वरती खाली.
वो करने लगूंगा तो उधर तक लेकर.
नाही होय, त्याच्या पायाला लागला ना तरी पण होय.
एक बॉल एकची मॅच. बघूया कोण जिंकतंय, काय घडतंय, काय बिघडतंय.
होय मात्र.
एक बॉल एक रन.